नमस्कार मंडळी, आज आपण अशा एका दैवी शक्तीबद्दल बोलणार आहोत ज्यांनी संकटात सापडलेल्या लाखो भक्तांना मार्गदर्शन केलं, धीर दिला आणि संकटातून बाहेर काढलं. ते म्हणजे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. संकटातील श्रद्धेचा खंबीर आधार. संकट प्रत्येकाच्या जीवनाचा भाग. आपल्यापैकी प्रत्येक जण आयुष्यात संकटांना सामोरं जात असतो. कधी आर्थिक अडचण, कधी आरोग्याचे प्रश्न, कधी नातेसंबंधातील ताण. अशा वेळी आपल्या मनात भीती, निराशा आणि गोंधळ निर्माण होतो. पण स्वामी समर्थांनी नेहमी सांगितलं की संकट ही काळाची परीक्षा असते आणि श्रद्धा हे तुमचं उत्तर असतं. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. धीर देणारं वचन. स्वामींचं हे एकच वाक्य, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे कितीतरी भक्तांच्या आयुष्यातील वादळं थांबवणारी ताकद आहे. संकटाच्या क्षणी हे शब्द आठवले की मनाला अजब बळ मिळतं. ही फक्त आश्वासक वाक्य नाही, तर ती त्यांच्या उपस्थितीची, कृपेची जाणीव आहे. भक्तांचे अनुभव, संकटातून बाहेर पडलेले जीव. आजही अनेक भक्त सांगतात की त्यांनी स्वामींना संकटात हाक मारली आणि वेळेत मदत मिळाली. एखादी चूक थांबवली गेली, एखाद्या डॉक्टरानं योग्य उपचार दिले, एखादा अडकलेला व्यवहार मार्गी लागला. ही स्वामींच्या कृपेची सजीव उदाहरण आहे. संकट आली तरी ज्याच्या श्रद्धेचा आधार स्वामी आहेत त्याला वळण लागतं. श्रद्धा म्हणजे अंधश्रद्धा नव्हे, ती आहे आत्मविश्वासाची शक्ती. स्वामींची श्रद्धा म्हणजे आळशीपणा नाही, ती आत्मविश्वासाला जोडलेली शक्ती आहे. संकट आली की आपण स्वतःच्याच मनाशी हरतो, पण स्वामींवर श्रद्धा ठेवली की मनात एक आवाज येतो, स्वामी आहे, सगळं ठीक होईल. आणि हेच विचार संकटावर मात करण्यासाठी पुरेसे असतात. श्री स्वामी समर्थ महाराज हे संकटातील एक दिव्य आधारस्तंभ आहे. त्यांनी आपल्याला दिलेलं वचन भिऊ नकोस हे प्रत्येक भक्ताच्या हृदयात उमटणारं धैर्य आहे. श्रद्धेचा हा आधार घेऊनच आपण कोणत्याही अंधारातून प्रकाशाकडे जाऊ शकतो. जय जय स्वामी समर्थ.